चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, मार्केट ह्याच ठिकाणी आता थांबलेलं आहे. म्हणजे एक्झॅक्टली मार्केटनं आज मोठा फॉल दाखवला असं म्हणलं तर काही हरकत नाही, कारण चोवीस हजार तीनशे पन्नास नंतर मार्केट आलं चोवीस हजार एकशे अठराच्या समथिंग, म्हणजे दोनशे तीस ते दोनशे चाळीस पॉईंटचं त्यांना मार्केट रॅली आणलेलं आहे किंवा डाऊन साईडला ते रॅली झालेलं आहे. तर एक्झॅक्टली बघा, आपण काय करायचं आणि कसं करायचं प्लॅनिंग करायचं आहे, पण ह्याच्या आधी आपण ज्या पद्धतीने prediction केलं होतं त्या पद्धतीने मार्केटनं वर्किंग केलंय का हे एकदा आपण छोटं डिस्कशन करूया. तर हा व्ह्यू ह्या ठिकाणी होता आणि ह्या ठिकाणी आपण मेन्शन केलं की मार्केट कुठलाच येणार, हे तुमचं टार्गेट येणार. ज्या ठिकाणी मी लेवल ड्रॉ केला त्या लेवल पासून रिव्हर्स फिरलं. ओके, ज्या ठिकाणी मार्केट रिव्हर्स फिरलं पाहिजे, इथं बघा इथून वरती पण आणि इथूनच रिव्हर्स फिरलं. म्हणजे एक्झॅक्टली ज्या पद्धतीने आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करतोय, ही जी पद्धत आहे किंवा ही जी सिस्टीम आहे, ही सिस्टीम आपल्या आपण क्लासमध्ये पण शिकवतोय. आणि हा क्लास आपला एक्झॅक्टली बघा येत्या लास्ट वीकमध्ये किंवा ह्या महिन्याच्या लास्ट वीकमध्ये किंवा पुढच्या महिन्यात फर्स्ट वीकमध्ये आपला क्लास चालू होऊन जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी शिकवल्या जातात, basic, advance, pro advance, equity, M C X वगैरे सगळ्याच गोष्टी. जर तुम्हाला शिकायचं असेल, ह्या लेवल जर शिकायचं असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही फक्त आपल्या लेवलच्या हिशोबाने जर तुम्ही ट्रेडिंग करायला गेला तर सहज तुम्हाला दिवसात तीस चाळीस पन्नास पॉईंटच्या पण वरती सहज रॅली मिळत्या. त्याच्यामध्ये तुम्हाला दिवसात दोन तीन हजार सहज बेनिफिट होऊन जात आहे. तुम्ही तर ट्राईंग करून बघा, ट्रेडिंग करून बघा. काल ज्या पद्धतीने केलं आपण त्या पद्धतीने झालेलंच आहे. एक्झॅक्टली महत्वाचा मुद्दा म्हणजे फिन निफ्टीमध्ये, कारण फिन निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितला तर आज एक्सपायर होती, पण तुम्ही जर सकाळी जर ह्या ठिकाणचा जर शेअर्स बघितला तर ह्या ठिकाणी आपण सांगितलं की मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं तर आपण डाऊन साईडचेच रॅलीला जरा जास्त वेळ बघायचा आहे. इथे मी कुठेही कॉलचा साईडला मेन्शन केलं नाही, इथं मला कुठेही वाटलं नाही की इथून मार्केट रिव्हर्स फिरेल आणि मार्केट फिरलं पण नाही. मग अशा पद्धतीचे prediction विचार करा, तुम्हाला जर लक्षात आलं किंवा बावीस नऊशे ऐंशी पासून बावीस सहाशे अठरा टोटल चारशे ऐंशी पॉईंट, सॉरी तीनशे ऐंशी पॉईंट्स आहेत. आणि तीनशे ऐंशी पॉईंट म्हणजे not a joke. तीनशे ऐंशी पॉईंट मध्ये तुम्ही जर सकाळी बघितला असाल तर तीस रुपये शेअर आज तीनशे साडेतीनशेच्या वरती कितीतरी गेला असणार आहे. पाचशे साडेपाचशे पण त्यांनी लेवलनं क्रॉस केला. तर हेच आणि ही सिस्टीम आपण आपल्या क्लासमध्ये पण शिकवतोय. विचार करा साडेतीनशे पॉईंट मध्ये किती पैसा डबल झाला असता, वीस रुपये शेअर्स तीनशे म्हणजे किती पट पैसा झाला असता. दोन हजारचं मग समथिंग पंधरा ते वीस हजार झाला असतं. एका ट्रेडनं आपलं फीज रिकवर करून दिलं असतं, एवढी फीस पण आपली कमी आहे. ओके, जर तुम्हाला खरंच इंटरेस्ट असेल तर आपल्या ऑफिस नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर त्याची माहिती घेऊन प्रोसेसिंग जाणून घेऊन ॲडमिशन करून घ्या. ओके, तर एक्झॅक्टली हे जे आपण ऑफर पण ठेवलेलं आहे, आता एक्झॅक्टली पंधरा तारखेपर्यंत त्याची ऑफर पण आहे. पंधरा तारखेपर्यंत ऑफर अशी आहे की त्याच्यामध्ये तीन हजार ऑफ होणार, ज्या फीजमध्ये आहे ती फीज तुम्हाला सांगितली जाईल आपल्या स्टाफमध्ये फोन केल्यावर. तर एक्झॅक्टली आपण डिस्कशन करूया आता मार्केट उद्या काय करणार आहे आणि कसं राहू शकते आणि कशा पद्धतीने आपण प्लॅनिंग करायला पाहिजे. तर एक्झॅक्टली आहे तसं मार्केटला आपण जर समजा फ्लॅट ओपन झाला तर आहे तसं जरासं डाऊन साईडला जरासं राहिले आपण कंटिन्यू बघायला जरासं प्लॅनिंग चालू. गिफ्ट निफ्टी बघितला तर चोवीस हजार एकशे पस्तीस आला, म्हणजे ह्याच दरम्यान मार्केट आहे असं म्हटलं तर काय हरकत नाही. तर माझ्या हिशोबानं मार्केट अन जरा डाऊन जायला पाहिजे आणि डाऊन हे समथिंग चोवीस हजार वीस आणि चोवीस हजार चाळीसच्या दरम्यान जायला पाहिजे, जर इथून फ्लॅट ओपन झालं तरचा प्रश्न आहे. समजा जर गॅप अप झालं तर गॅप अप नंतर तुम्हाला डायरेक्ट हे लेवलला कॉलला बसू शकता. इथून तुम्हाला इथं पण टार्गेट आणि ह्याच्यावरती इथून टार्गेट तुम्हाला दिसून येऊ शकतं. जर गॅप ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं तर थोडं जर असं जसं मगाशी डिस्कशन केलं त्याच पद्धतीने होऊ शकते. गॅप डाऊनला म्हटला तर या ठिकाणी एकतर कॉलला घ्या, एकतर मी ह्या ठिकाणी तेवीस नऊशे सत्तरच्या खाली कुठला घेऊ शकता. त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं. तर एक्झॅक्टली हा आहे उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी. बँक निफ्टीच्या एक्सपायरी लेवलला आपल्याला एक शुअर लेवल असायला पाहिजे. जसे आपण काल फिन निफ्टीमध्ये एक शुअर लेवल ड्रॉ केली होती की मार्केटला ऑलमोस्ट जर त्या लाईनच्या जर खाली असेल तर झिरो झिरो ट्रेड एकदम खतरनाक बसेल, खतरनाक बसला आहे. तुम्ही जर नीट जर फोकस केला आणि जर बघितला आज मार्केटने चाळीस चाळीस पंचेचाळीस रुपयाचे पण शेअर्स ऑलमोस्ट दोनशे तीनशेला पण क्रॉस केलेले आहेत. तर एक्झॅक्टली बघा मार्केट आता ह्या ठिकाणी थांबलेला आहे. एक्झॅक्टली जसं इथं सपोर्ट घेतलं तसं मार्केटने परत सपोर्ट घेतलेला आहे. समजा जर फ्लॅट ओपन होत असेल तर आपण जरासं परत कॉल साईडला जरासं कंटिन्यू राहिली जरासं बघू शकतो. जर स्टॉक्स पॉझिटिव्ह असेल तर स्टॉक्स कसं बघायचं हे बऱ्याच जणांना जर माहीत नसेल तर त्याच्यासाठी आपलं चॉईस फिनिक्स हे एक अप्लिकेशन आहे. त्या अप्लिकेशनच्या अंडरखाली तुम्हाला स्टॉक्स ते कसे वर्किंग करतात आणि काय करतात ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसून येतात. तुम्हाला जर त्याच्या अंडरखाली जर तुम्ही डीमॅट अकाउंट जर ओपन केला तर आमची ही सर्व्हिस तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जाते. ओपन करून बघा, त्याच्यामुळे तुम्हाला एखादा इंडस्ट्रीजमधले जे स्टॉक्स आहेत ते कशा पद्धतीने वर्किंग करले ते पण तुम्हाला तिथं दिसून जाईल. ह्याच्या सरानुसार किंवा त्या स्टॉकनुसार तुम्हाला एक अंदाज येऊन जातो की मार्केट कुठल्या साईडला जाऊ शकतं. ओके, जर समजा स्टॉक्स पॉझिटिव्ह असेल तर कॉल साईडला बसा, जर निगेटिव्ह असेल तर जरा वेट करा. हा नो ट्रेडिंग झोन आहे, ह्याच्या खालीच तुम्हाला कुठला विचार करायचा आहे आणि तर इथं बऱ्यापैकी पुढचा विचार करायचा नाही. आपण इथं कुठला कुठंच मेन्शन केलं नाही. जो पण व्ह्यू आहे तो कॉल साईडला जा, कॉल साईडला आपण कंटिन्यू करूया. समजा ह्याच्या पण वरती ब्रेक केला तर आहे तसं कॉल साईडला बसू शकता. आणि जर पुटला मार्केट यायचं म्हटलं तर ह्या लेवलला जर शक्यता कमी आहे, कारण मार्केटने ह्या लेवलपासून तरी ग्रीक दाखवलेला आहे, तसं कंटिन्यू ग्रीक दाखवू शकताय. आणि जर शेवटला जर ह्या दरम्यान किंवा ह्या दोनच्या दरम्यान जर खाली येत असेल तर मग कुठं ना कुठं चान्सेस आहेत. हा एक रेजिस्टन्स पण येऊ शकतो इथं मार्केटच्या ठिकाणी. आणि हे पहिलं टार्गेट अँड सेकंड, आणि समजा ह्या पहिल्या टार्गेटपासून रिव्हर्स येत असेल तर ह्या खाली पुटला तुम्ही बसू शकता. ओके, अशाच prediction साठी आपल्याला फॉलो करा, सॉरी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्याच्यामुळे आपलं एखादं prediction आलेलं तुम्हाला समजून जाईल. ओके, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.